वसमत तालुक्यातील हिरडगाव येथील पैलवान खंडबाराव काचगुंडे यांची अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी निवड सव्वीस सप्टेंबर रोजी हिंगोली येथे शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या बैठकीत बिनविरोध करण्यात आली आहे. त्यानिमित्त त्यांच्या बैलगाडा संघटनेच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी खंडबाराव काचगुंडे म्हणाले की येणाऱ्या काळात बैलगाडा संघटनेचे संपूर्ण हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यात मोठ्या प्रमाणात संघटन वाढणार असल्याचे त्यांनी सांगितले व बैलगाडा शर्यत टिकली पाहिजे यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शिवसेना महिला आघाडीच्या हिंगोलीच्या नेत्या सीमाताई पोले, व्यंकटराव निराटे, नितीन महाराज लांडगे, संदीप कुडंगर, भिकराव कुडंगर, राजेश बेंगाड, चिंतामणी शिरसाट, भीमराव पुडंगे, प्रभाकर घुगे, अनिल घुगे, अंकुश शिंदे, अक्षय बेंगाड, सुधाकर निरगुडे, संतोष गुट्टे, विठ्ठल निरोटे, विकास निरोटे इत्यादींनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केलाय.
मी खंडबाराव शामराव काचगुंडे, राहणार हिरडगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथील रहिवासी असून जिल्ह्यातील सर्व बैल मालकांनी माझी बिनविरोध निवड निवड केली, त्याच्याबद्दल मी सर्व जिल्ह्यातील बैलगाडा शर्यतीचे जे काही बैलगाडा मालक, जे काही धुरकरी बैल लावणारे सगळ्याचा मी आभारी आहे.
maharashtra T V twenty four साठी हिंगोली येथून गोपाल सातपुते यांची रिपोर्ट.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.